गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार Shahajibapu Patil हे शिवसेनेत जून दोन हजार बावीस मध्ये पडलेल्या फुटीनंतर राज्यभरात चर्चेत आले ते काय झाडी काय डोंगर या त्यांच्या व्हायरल झालेल्या मोबाईल संभाषणामुळे. आमदार Shahajibapu Patil हे आपल्या भाषणशैलीमुळे कायम चर्चेत राहिले आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभात देखील ते आपल्या विनोदी आणि रोखठोक भाषणांना मोठी दाद मिळवताना दिसून आले. मात्र या साऱ्या धकाधकीत आमदार Shahajibapu Patil यांना आरोग्याच्या समस्यांनाही सामोरं जावं लागत असल्याचे वेळोवेळी दिसून येत आलं आहे. त्यांच्या गुडघेदुखीचा त्रास बळावल्याने लोकसभा निवडणुकीचे मतदान पार पडल्यानंतर आमदार शहाजीबापू थेट मुंबईत उपचारासाठी दाखल झाले होते. आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ब्रीच कँडी रुग्णालयात जाऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. तसेच डॉक्टरांकडून त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती जाणून घेतली. त्यांची प्रकृती स्थिर असून लवकरात लवकर त्यांनी पूर्णपणे बरे होऊन पुन्हा एकदा जनसेवेसाठी कार्यरत व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी Shahajibapu Patil यांचे कुटुंबीय आणि सहकारी तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे उपस्थित होते.